नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले ते आपापल्या पक्षांचं अस्तित्व टिकून राहावं म्हणून असं भाजप समर्थकांना वाटतं, पण मराठी भाषेला वाचवण्यासाठी किंवा हिंदीच्या सक्तीचा विरोध करण्यासाठी हे दोघं दुरावलेले भाऊ एकत्र आले असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. अर्थात ते एकत्र आले काय, वेगळे झाले काय, त्यांच्यापैकी एकाचा पक्ष फुटला काय, त्यांचं चिन्ह चोरलं काय, त्यांचे वडील चोरले काय, या सगळ्या गोष्टी झाल्या तरी फारसा फरक पडत नाही, कारण भारतामध्ये निवडणुकांसाठी एखादा राजकीय पक्ष स्थापन करणं ही फार अवघड गोष्ट नाहीये. जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं बिनसलं होतं तेव्हा राज ठाकरेंनी मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये खऱ्या शिवसेनेचे नेते कोण किंवा खरी शिवसेना कोणाची यावरून वाद चालू असताना आणि हा वाद न्यायालयात असताना उद्धव ठाकरे उबाठा सेना म्हणजे उद्धव बाळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानी मशाल चिन्ह घेऊन निवडणुका लढल्या. आता दोन निवडणुका लढूनही झाल्या आणि कदाचित महापालिकेचीही निवडणूक मशाल चिन्हावर लढली जाईल, फरक पडत नाही. आपल्याकडे जना जनता दलाच्या तसेच समाजवादी पक्षाच्या किती आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आणि किती आवृत्त्या बाजारातनं उठल्या याचा काही हिशोबच नाही. इतकी जनता दल आणि इतकी समाजवादी पक्ष आपल्याकडे आलेले आहेत. पण अमेरिकेत मात्र असं नाहीये. हा व्हिडिओ राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याविषयी नाहीये. अमेरिकेत इलॉन मस्क यांनी एका नवीन राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केलेली आहे. हा राजकीय पक्ष कशासाठी काढणार आहे तर एका प्रकारे म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सध्याचे दोन्ही प्रस्थापित पक्ष आहेत, रिपब्लिकन पक्ष आणि डेमोक्रॅटिक पक्ष, यांच्यात फारसं काही अंतर नाही आहे आणि दोघांनाही अमेरिकेच्या हिताचं काही पडलेलं नाही आहे आणि त्यामुळे आपण नवीन पक्ष काढणार. आता इलॉन मस्क यांच्यासाठी नवीन पक्ष काढणं किती सोपं किती अवघड ही गोष्ट आपण नंतर चर्चा करूया. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की तहहयात इलॉन मस्क अमेरिकेचे अध्यक्ष कधीही होऊ शकणार नाही, कारण त्यांचा जन्म अमेरिकेत झालेला नाही आहे.
अमेरिकेत जन्मलेली व्यक्तीच अमेरिकेच्या अध्यक्षपदी बसू शकते. इटलीत जन्मलेल्या सोनिया गांधी भारताच्या पंतप्रधान होऊ शकतात, कारण त्या आता भारताच्या नागरिक आहेत. पण अमेरिकेत न जन्मलेले इलॉन मस्क अमेरिकेचे अध्यक्ष होऊच शकत नाहीत. आणि त्यामुळे पक्ष काढणार ते कशासाठी काढणार? एरवी लोक पक्ष काढतात ते स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी, पंतप्रधान होण्यासाठी पक्ष काढतात. बाकी लोकांना काय हवंय आणि काही काही देणं घेणं नसतं. फक्त सत्ता स्वतःच्या कुटुंबात किंवा स्वतःच्या हातात कशी राहील एवढीच तर सगळी गोष्ट असते. पण इलॉन मस्क यांनी पक्ष काढायची घोषणा केलेली आहे. त्यांच्यासाठी पक्ष काढणं काही फार अवघड नाही आहे. गेल्या एका निवडणुकीत त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचारासाठी जवळजवळ दोन हजार कोटी रुपयांच्या देणग्या दिलेल्या आहेत. म्हणजे दोनशे पन्नास पंचवीस कोटी dollar, two fifty million dollar, ऐंशी रुपयांनी धरला, पंच्याऐंशी रुपयांनी धरला आणि ऐंशी रुपयांनी धरला डॉलर तरी दोन हजार कोटीच्या वरती देणग्या त्यांनी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे जो एका माणसाच्या प्रचाराला दोन हजार कोटी देऊ शकतो, जो ट्विटर चाळीस अब्ज डॉलरला विकत घेऊ शकतो, त्याच्यासाठी एखाद दोन अब्ज डॉलर खर्च करून एखादा पक्ष काढणं काय अवघड आहे. पण अमेरिकेत पैसे फेकले आणि पक्ष काढला असं होत नाही. अमेरिकेत पक्ष काढायचा असेल तर पन्नास राज्य आहेत, त्या पन्नास राज्यांमध्ये तो पक्ष नोंदणी करून त्याच्या बॅलेटवर येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण अमेरिकेमध्ये फेडरल व्यवस्था आहे, तिथली राज्य स्वायत्त आहेत आणि त्यामुळे अमुक एका राज्यामध्ये अमुक एका पक्षाला मान्यता द्यायची की नाही, मान्यता दिल्यावर त्याला निवडणुकीच्या रिंगणात स्थान द्यायचं की नाही, हे खूप वेळखाऊ किचकट प्रक्रिया आहे. कॅलिफोर्नियासारख्या राज्यामध्ये राज्याच्या एकूण मतदारांच्या संख्येच्या काहीतरी शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के लोकांच्या सह्या असणं आवश्यक आहे. म्हणजे तो आकडाही आठ दहा लाखाच्या आसपास जातो. म्हणजे दहा लाख लोकांच्या सह्या घेतल्या की आम्हाला तिसरा पक्ष हवा आहे आणि आम्हाला त्याचं सदस्य व्हायचं आहे. त्यांची जर नोंदणी तुम्ही केलीत, आणि ती नोंदणी म्हणजे भाजपच्या एस एम एस सारखी नोंदणी नाही आहे, खरोखर जाऊन घरोघरी जाऊन नोंदणी करणं किंवा लोकांनी फॉर्म भरणं ही खूप किचकट प्रक्रिया आहे. त्यामुळे फक्त पैसे फेकून राजकीय पक्ष काढता येतो तसं नाही. तसंच वेगवेगळ्या राज्यांचे वेगवेगळे नियम आहेत आणि त्यामुळे त्या त्या राज्यांमध्ये त्या नियमांची पूर्तता केली तरच तुम्हाला नवीन पक्ष काढता येतो. कारण अमेरिकेतल्या लोकशाहीत असं नाही आहे की मी पक्षाचे अध्यक्ष, माझा मुलगा युवा अध्यक्ष, त्याचा मुलगा युवा युवा अध्यक्ष, किंवा माझी पत्नी खजिनदार, माझा भाचा सचिव, असं नसतं. मी असं नाही म्हणत की अमेरिकेतली लोकशाही फार आपल्यापेक्षा खूप चांगली आहे, पण इतकी घराणेशाही अमेरिकेत नाही आहे. अमेरिकेतही राजकीय घराणी आहेत.
पण पक्ष ही फॅमिली प्रॉपर्टी असल्यासारखी तिथे व्यवस्था नाही आहे. आणि त्यामुळे तुम्हाला नुसता पक्ष काढायचा तर पैसे असून चालत नाही, तुम्हाला लोकांची स्वाक्षऱ्या लागतात, तेही झालं, सगळ्या नियमांची पूर्तता करावी लागते. पक्ष काढायचा तर तुम्हाला प्रत्येक पक्षाला अंतर्गत निवडणुका घ्याव्या लागतात. म्हणजे जशा काँग्रेस किंवा भाजपाच्या अंतर्गत निवडणुका काँग्रेसच्या तर होतच नाहीत आत्तापर्यंत. सोनिया गांधी झालं की राहुल गांधी, राहुल गांधी आलं की सोनिया गांधी, असंच व्हायचं. आत्ता त्यांची निवडणूक झाली, त्याच्यात एक लुटूपुटूची लढाई झाली, मल्लिकार्जुन खरगे विरुद्ध शशी थरूर, आणि त्याच्यात सगळ्यांना सांगितण्यात आलं की शशी थरूरना मत देऊ नका. भाजपात एका घराण्यात पक्षाचं नेतृत्व राहत नसलं तरी भाजपातही निवडणुका होत नाहीत, कारण भाजपातल्या निवडणुका या कन्सेन्सस, एकानुमते, सर्वानुमते निवडणुका होतात आणि त्यामुळे सगळी प्रक्रिया व्यवस्थित पार पाडली जाते, पण दुसरा कोणी अर्जच भरत नाही. आणि त्यामुळे मला आठवत नाही शेवटचं कधी भाजपात पक्षांतर्गत निवडणुका झालेल्या आणि त्याला निवडणुका दरवेळेला होता, पण या निवडणुकीत एक उमेदवारापेक्षा जास्त उमेदवारांनी फॉर्म भरलाय आणि मग पक्षाच्या अकरा कोटी का वीस कोटी का अठरा कोटी जे काही सदस्य आहेत त्यांनी जो मतदान केलंय आणि त्या मतदान करून अध्यक्ष निवडलाय, असं भाजपात कधीही झालेलं नाही आतापर्यंत. जे झालंय ते सर्वानुमते झालंय आणि त्यामुळे आपल्याकडे अशा पक्षांतर्गत निवडणुका कुठल्याही पक्षात, अगदी कम्युनिस्ट पक्षातही होत नाहीत, त्यांच्यातही ते पॉलिट ब्युरो वगैरे, बाकी तर काय सगळीकडे बाप, बापानंतर बेटा, बेटानंतर त्याचा बेटा, हे हे असंच पक्षाची अध्यक्षपदाची परंपरा असते. पण अमेरिकेत मात्र निवडणुकांच्या आधी वर्षभर तो सगळा प्राथमिक फेरीचा कार्यक्रम सुरू होतो, मग त्याच्यात दहा उमेदवार शॉर्टलिस्ट केले जातात, मग ते केल्यावर त्यांच्या डिबेट होतात, चर्चा होतात, मग त्या चर्चेमध्ये पुन्हा दोन जण निवडले जातात, मग त्याच्यातनं एक निवडला जातो, असं करत करत वर्षभर ही प्रक्रिया चालते. आणि त्यामुळे तुम्हाला पक्ष काढायचा आणि निवडणुकीला उभं राहायचं तर ही सगळी प्रक्रिया घडवून आणायला पक्षाचं निवडणूक समिती, त्याचे मग प्रत्येक राज्यातली निवडणूक समिती, मग त्यात प्रत्येक राज्यामध्ये प्राथमिक फेरीचं मतदान, मग दुसऱ्या फेरीचं मतदान, हे सगळं घडण्याची म्हणजे केवळ पैसा असून अशा गोष्टी होत नाहीत. याच्यासाठी सगळ्यात मोठी यंत्रणा बनवावी लागते आणि ही यंत्रणा बनवता बनवता अनेकदा पक्ष तयार होतात आणि ही यंत्रणा तयार करता करताच ते ढेपाळतात. याच्या आधी अमेरिकेत असे प्रयत्न झालेले आहेत, म्हणजे दर पंधरा वीस वर्षांनी एखादी नवीन पक्ष बनवण्याची प्रक्रिया सुरू होते. यातले काही पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरतातही, पण त्यानंतर ते ढेपाळतात, पण त्यामुळे पक्ष काही टिकत नाहीत. आणि अमेरिकेतली व्यवस्था ही दोन पक्षांच्या पुरती मर्यादित आहे. म्हणजे अमेरिकेतल्या जनसामान्य लोकांना राजकारणाचं बेताचंच नॉलेज असतं, त्यांना काही माहिती पण नसते की म्हणजे ही फक्त आपल्याकडची परिस्थिती नाही की महाराष्ट्र दिन कधी आहे हेच माहिती नाही किंवा मराठी भाषा दिन कधी आहे हेच माहिती नाही. अमेरिकेतही लोकांना विचारलं की अरे तुमच्या देशाचा स्वातंत्र्य दिन कधी आहे, तर तो चार जुलैला आहे असं माहीत नसणारेही अनेक लोक अमेरिकेत असू शकतात. की अमेरिकेत किती राज्य आहेत किंवा मग अमुक एका राज्याची राजधानी कुठली आहे, काही म्हणजे काही माहिती नसतं, पण ते चालतं अमेरिकेत, कारण ती स्वातंत्र्याचा देश असल्यामुळे तुम्हाला काही देशाबद्दल माहिती नसणं हा देखील तुमच्या स्वातंत्र्याचा भाग आहे. पण त्यामुळे अमेरिकेतही अशा प्रकारे पक्ष स्थापण्याचे प्रयत्न झालेले आहेत. याच्यामध्ये म्हणजे अर्थात हे काही मी काय अमेरिकन राजकारणाचा इतिहास वगैरे काय अभ्यासलेला नाही आहे. अशा गोष्टीत आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊन तुमच्यापुढे काहीतरी माहिती सादर करतो, त्यामुळे त्याच्यात जर काही चूक असेल तर तुम्ही ते इलॉन मस्कच्याच एक्सला किंवा गुगलच्या जेमिनीला त्याच्यासाठी जबाबदार धरा. पण या या शतकामध्ये ग्रीन पार्टी स्थापन करण्याचा प्रयत्न झाला होता. त्याच्या आधी गेल्या सहस्रकामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकात लिबरेशन पार्टी स्थापन करण्याचा प्रयत्न झाला होता शेवटच्या काळात. पण त्याच्या आधी एक पुरोगामी पक्ष, समाजवादी पक्ष, एक प्रोहिबिशन पार्टी म्हणजे दारूबंदीसाठी पक्ष स्थापन करण्याचा देखील प्रयत्न अमेरिकेत झाला होता. असे अनेक प्रयत्न अठराशे पन्नास सालापासून, यातलं एक यशस्वी उदाहरण म्हणतात की हे जे रिपब्लिकन पक्ष आहे अमेरिकेतला, हा अशाच प्रकारे तिसरा पक्ष म्हणून रिंगणात आला आणि आता अमेरिकेतला सगळ्यात जुना पक्ष म्हणजे ग्रँड ओल्ड पार्टी म्हणून ओळखला जाणारा हा पक्ष आहे. पण तो देखील असाच रिंगणात आला. पण सुधारणावादी पक्ष, असे वेगवेगळे दशकामध्ये असे प्रयत्न केले जातात, पण दुर्दैवाने असे प्रयत्न अमेरिकेत टिकू शकले नाहीत आणि त्यामुळे अमेरिकेत पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, माझं गाढव, गाढव म्हणजे त्या पक्षाचं एक, यांचं चिन्ह हत्ती आणि त्यांचं चिन्ह गाढव आहे, त्यामुळे माझं गाढव तुम्ही घेऊन गेला, त्याचा हत्ती मी घेऊन आलो, असं होत नाही. आणि त्यामुळे इलॉन मस्क नेमकं कशासाठी करतोय, कारण अजून पक्ष काढण्याची घोषणा केलेली आहे पण अजून हालचाल काही नाही. कारण हे सगळं पक्ष जर काढायचं आहे आणि इलॉन मस्कला पक्ष जर काढायचा असेल तो पुढच्या वर्षी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ज्या निवडणुका आहेत त्याला अमेरिकेतल्या मध्यावधी निवडणुका अशासाठी म्हटलं तर कारण तिथे जे त्यांचं हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आहे म्हणजे त्यांची जी लोकसभा आहे त्यातल्या सगळ्याच्या सगळ्या सदस्यांचा कार्यकाळ दोन वर्षाचा असतो, त्यामुळे त्यांना पुन्हा उभं राहावं लागतं. आणि ज्याला सिनेट म्हणतात तिथली राज्यसभा, त्यातल्या एक तृतीयांश सदस्यांना पुन्हा निवडणुकीला जावं लागतं. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात, म्हणजे त्यांचा सहा वर्षाचा कार्यकाळ असतो, यांचा दोन वर्षाचा कार्यकाळ असतो. आणि त्याच्याशिवाय अनेक राज्यांमध्ये गव्हर्नर पदासाठी, त्या राज्यांच्या सिनेटसाठी, अनेक ठिकाणी महापौर पदाच्या निवडणुका, हे सगळं या सगळ्याला या त्याला सोबत होत असतात. आणि त्यामुळे जर इलॉन मस्कला राजकीय पक्ष काढायचा असेल तर त्याची पहिली चाचणी ही पुढच्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये पार पडणार आहे. आणि त्यामुळे एवढा सगळा जुगाड त्याला अवघ्या वर्षभरात करता येणार आहे का? आणि एवढं करूनही, कारण एवढा पैशाची अडचण इलॉन मस्ककडे नाही आहे. नंतर लोकांपर्यंत पोचण्याची, म्हणजे पक्ष चोरला चिन्ह चोरल्यामुळे लोकांपर्यंत जाऊ कसं, तर मराठी माध्यमं आपल्या मदतीला आहेच आहेत, पक्षचिन्ह घरोघरी घेऊन जायला. तसं इलॉन मस्ककडे स्वतःचंच ट्विटर आहे आणि त्यामुळे ट्विटरच्या माध्यमातनं किंवा एक्सच्या माध्यमातनं आपला पक्ष लोकांपर्यंत घेऊन जायला इलॉन मस्कला काही अडचण नाही आहे, त्यामुळे तीही अडचण नाही आहे. पण वेगवेगळ्या राज्यांमध्ये नेते उभे करायचे, त्यांचे कार्यकर्ते उभे करायचे, त्यांच्या अंतर्गत निवडणुका घ्यायच्या, पक्षाची चिन्ह, ध्येय धोरणं हे सगळं ठरवायचं, हे कोण ठरवणार? ही सगळी व्यवस्था अजूनही दिसत नाहीये. कदाचित इलॉन मस्क घोषणा करतील, म्हणजे अमेरिकेतले जे पक्ष काढले जातात हे सगळे वोट कटुवासारखे पक्ष असतात, घोषणा होते आणि मग तो पक्ष कोणाची मतं कापणार, तो पक्ष या पक्षाशी सेटलमेंट करतो की चल तू निवडणुकीला उभे राहू नको, मी तुझी काही ध्येय धोरणं मी माझी ध्येय धोरणं म्हणून वापरतो आणि सेटलमेंट करूया, तुलाही शांती मलाही शांती. अशा गोष्टी अमेरिकेत होतात. त्यामुळे इलॉन मस्क नेमकं काय करतायत ते बघणं आवश्यक ठरणार आहे. पण हे जे बिग ब्युटिफुल बिल आहे त्याच्या अंतर्गत असं म्हटलं जातं की डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतले जे सगळे वाहन उद्योग आहेत त्याच्यात खास करून ज्या पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या गाड्या आहेत त्यांना चालना देण्यासाठी ज्या गाड्या बॅटरीवर चालतात आणि त्याच्यात इलॉन मस्कची टेस्ला कंपनी आहे, त्यांना दिलेली सवलत मोठ्या प्रमाणावर कमी केलेली आहे, स्वच्छ ऊर्जेला दिली जाणारी सवलत कमी केलेली आहे. आणि त्यामुळे इलॉन मस्क दुखावला गेलेला आहे की आपला धंदा जर ट्रम्प चौपट करणार असतील तर त्यांचा धंदा मी चौपट करीन, या भावनेने त्यांनी राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केलेली आहे. अन्यथा उद्योगपतींनी राजकीय पक्ष काढून त्याच्या आधारावर निवडणं, लोकांनी निवडणं ही सोपी गोष्ट नाही आहे. कारण सगळ्या जगातच आत्ता ज्याला पॉप्युलिझम म्हणतात, लोकानुनय वाद हा सगळ्यात प्रभावी आहे. मग तो कम्युनिस्ट पक्ष असो किंवा भांडवलशाही पक्ष असो, मग तो काँग्रेस पक्ष असो अथवा भाजपा असो अथवा आम आदमी पक्ष असो, सगळ्यांचं एकच स्वप्न आहे की लोकांना दोन्ही हातांनी देऊन टाकायचं. सरकारी तिजोरी लोकांसाठी दरवाजे उघडे ठेवायचे, ज्याला जे हवंय ते घेऊन टाका, कारण त्याच्याशिवाय निवडून येणं अवघड नाहीये, अवघड आहे. त्यामुळे लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका कामगार, लाडका उद्योगपती, लाडका पेन्शनर, लाडका मुलगा, लाडका मुलगी, हे हे जे सगळं आहे हे सगळ्या देशातले राजकीय पक्ष त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी करावं लागत आहे. भारतात आहे तसंच अमेरिकेत आहे, तसंच ब्रिटनमध्ये आहे.
आणि त्यामुळे असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही देशासाठी काय आवश्यक आहे, देशातल्या उद्योगांसाठी काय आवश्यक आहे, देशाला पुढच्या शतकात घेऊन जायचं काय आहे याचा कोणालाही पर्वा नसते. कारण पुढच्या दोन वर्षांनी मी निवडून कसं येईन ही सगळ्यात मोठी चिंता असते. ते टेन्शन शी जिनपिंगला नाही, ते टेन्शन व्लादिमीर पुतीन यांना नाही, ते टेन्शन अर्दोगान यांना नाही, ते टेन्शन सौदी अरेबिया किंवा इराणच्या लोकांनाही नाही. कारण काही झालं तरी निवडणुका झाल्या काय नाही झाल्या काय, आणि ते टेन्शन आसिम मुनीरलाही नाही. त्यांचं स्थान तिथे बळकट असणार आहे. हा सगळा प्रश्न आहे हा लोकशाही देशांचा आहे. आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या लोकशाहीत इलॉन मस्क कोणता सुरुंग लावतायत, लावतायत का नाही, पण लावला तर कोणता सुरुंग लावतायत ते बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.